राष्ट्रवादीचे युवा नेते आणि आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीनं काही दिवसांपूर्वी कारवाई केली. यानंतर पुन्हा ईडीनं त्यांना चौकशीसाठी बोलावले आहे. याच्या निषेधार्थ सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. ईडीच्या या कारवाई विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. केंद्रातील भाजपचे सरकार ही सूटबुद्धी ठेवून संस्थांचा वापर करून राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील नेत्यांवर कारवाई करत आहे. ईडीची चौकशी केवळ महाविकास आघाडीच्या नेत्यांचीच कशी होते? यापूर्वी ज्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप होते त्यांना वॉशिंग पावडरमध्ये धुवून भाजपमध्ये घेण्यात आले आहे. ईडीची कारवाई केवळ सूटबुद्धीवर सुरू असल्याची टीका यावेळी करण्यात आली. आंदोलनात राष्ट्रवादीचे नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आमचे युवकांचे नेते माननीय रोहितदादा पवार यांच्यावर मागच्या 4 दिवसाआधी ईडीने कारवाई केली होती. 12-13 तास बसून घेतलं. आज पुन्हा त्यांना बोलवलं. त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही निदर्शनं करायला लागलो आहे, कलेक्टरांना निवेदन द्यायला लागलो आहे आणि आमची भावना व्यक्त करायला लागलो. यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ईडी, CBI हे फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यासाठीच आहे असं दिसतंय. कारण ज्यांच्या ज्यांच्यावर ईडी पूर्वी लावल्या त्यांना वॉशिंग पावडरमध्ये धुवून भाजपने आपापल्या सत्तेचा उपयोग करून घेतला आणि देशात परिस्थिती अशी आहे, फक्त महाराष्ट्रात नाही, पूर्व देशात. तर आमचं यात एवढंच म्हणणं आहे की निष्कारण लोकशाहीची लढाई बाजूला ठेवून आपले सेंट्रलचे संस्था वापरायच्या आणि त्या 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 कार्यकर्त्या त्या त्या मोठ्या नेत्याच्या अंगावर सोडायचं आणि त्यांना त्रास द्यायचा. जसं देशमुख साहेबांना दिला आणि देशमुख साहेब त्यातनं निवांत बाहेर पडले, बिनकामाचे 1 वर्ष त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. यासाठी ही आमची लढाई आहे आणि हे आम्ही शेवटपर्यंत लढू. याबाबत आमचे माननीय शरद पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे निश्चितपणे हे जे पुढचं आंदोलन जोरात करतील असं मी सगळ्यांना व्यक्त करतो.